सो श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सर्वजण? झाला का सर्वांचा चहा नाश्ता? तर मी मारत आहे आता झाडू. तर चला आपण करूया कपडे मारूया निरम्यामध्ये, कारण आमच्याकडे नाही आहे वॉशिंग मशीन, कारण वॉशिंग मशीन कपडे नाही आहेत, मी घेतली नाही आहे, कारण त्यांनी कपडे काही व्यवस्थित निघत नाही आणि मी आणखी काय आंघोळ केलेलं नाही आहे. आता मी लावत आहे पीटर. हीटरची तर प्रचंड भीती वाटते. कपडे झाले हे करून भिजत घातले कपडे, पण आता भांडे राहिले. भांडे केल्याशिवाय तर पर्याय नाही आहे, तुम्हाला माहिती आहे गाईज, कारण भांडे कोणत्याही लेडीजला घासावेच लागतात आणि मला फार कंटाळा आहे भांडे घासायचा, पण मला घासावेच लागतील. मी करत आहे फरशी साफ. भांडे झाले, फरशी करायची, व्हायचं फ्रेश. झालं आहे आता फ्रेश. सो खूप थंडी आहे, त्याच्यामुळे मी काही लवकर फ्रेश होत नाही आणि लेटच होतं मला फ्रेश व्हायला. आता करायची देवपूजा.
इकडे खूप थंडी आहे. तुमच्याकडे आहे का थंडी? इकडे तर प्रचंड आहे. झालं माझं मेकअप. फक्त मी हीच क्रीम लावते, बाकी काही लावत नाही. तरी पण माझी स्किन थोडी खराबच झाली आहे, डार्क सर्कल खूप आहेत. पण मी असं काही फेका ऐकत नाही. ॲड येतात किंवा ह्या हे होतं की पिंपल्सचे सगळे डार्क सर्कल जातील किंवा काय जातील किंवा काय होतं, माझा काही विश्वास नाही आहे त्या गोष्टींवरती. त्याच्यामुळे सो मी काही यूज नाही करत. आपलं सिम्पल झालं माझं मेकअप. आणि फक्त वॅसलीन लावायचं, बाकी काही यूज करत नाही मी. सो झालं आहे माझं मेकअप. कशी दिसत आहे मी? तर माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा, माझ्या I Dila, so sorry, support करा आणि बेल आयकॉन करायला विसरू नका. आणि आणखीन आणखीन बेल आयकॉनला करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर नक्की करा. So bye.